यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार आणि खानदेश भूषण पद्मभूषण राम सुतार यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीस मार्च रोजी महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा केली. यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देशातील ज्येष्ठ शिल्पकार आणि खानदेशरत्न राम सुतार यांना जाहीर झाला आहे. धुळे शहरालगत असलेलं गोंदूर एक छोटंसं गाव, या गावातच सन्माननीय राम सुतार यांचा जन्म झाला. अयोध्येत भगवान श्रीरामांची दोनशे पंधरा फूट उंच मूर्ती, सरदार सरोवर येथील तब्बल साडेपाचशे फूट उंचीचा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा, दिल्लीतील राजीव गांधी यांचे योगदान सांगणारे भित भित्तिशिल्प, संसद भवनाच्या आवारातील अनेक पुतळे, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक राज्यात त्यांनी आपल्या शिल्पकलेचा साक्षात्कार घडवला आहे. त्यांच्या स्टुडिओत घडलेले महात्मा गांधीजींचे साडेतीनशे पुतळे भारत सरकारने एकशे सत्तर देशांना भेट म्हणून दिलेत. धुळे शहराचा हा बहुमान तर आहेच, पण महाराष्ट्राच्या या रत्नाला वयाच्या तब्बल शंभराव्या वर्षी असा पुरस्कार प्राप्त होणं हे तमाम महाराष्ट्र आणि भारतवासियांसाठी कदाचित एकमेव अभिमानास्पद गोष्ट आहे. राम सुतार आज वयाच्या शंभर वर्ष जरी पार केले असले तरीसुद्धा त्याच जोमानं आपली शिल्पकला जोपासत आहेत. सिंधुदुर्गातील नुकताच एक छत्रपती शिवरायांचा महान पुतळा घडवण्याचं कार्यसुद्धा त्यांना सोपवण्यात आलं आहे. अशा या महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेल्या धुळ्याच्या कलारत्नास मानाचा सलाम.